हाय, नमस्कार भावांना आणि बहिणींना. झाला का भावा बहिणींना जेवण खावण? तर आपलं बी झालंय जेवण ही. आवी बी जेवण गेला. तुम्ही काय काय भाजी बनवली? मी केलता आज फुलावर, फुलावर फुलावर आणि चपात्या केलत्या बघा. तुम्ही काय खाल्लं, तुम्ही काय बनवलं, कमेंटमध्ये सांगा भावा बहिणींना आपल्याला नक्कीच. आता भावा बहिणींनो कसं आहे, किती बी चांगलं बनवते <laughs> दुःख पाप मी मला व्हायना जायना तरी नको ह्याला उपाशी ठेवाय. मी म्हणते आपलं बनवते स्वयंपाक पाणी हे, तर कसलं बी बनवलं तर म्हणतो माझ्या नशिबात कुठं चांगलं खायचं आहे. आता इतक्या दिवस भावा बहिणींना चांगलं लागत होतं, मस्त आवडत होतं, सगळं माझ्या हातचं पटत होतं. अलीकडं अलीकडं पोरं येड्यावानेच करायला लागलं या. कसलं बी कालवण केलं आणि कसल्या बी भाकरी केल्या. भाकरीला नाही बरं का नावं ठेवत तो, भाकरीला नाही नावं ठेवत, चपातीला नाही नावं ठेवत, पण काय म्हणतो कालवणच चांगलं नाही. आता भावा बहिणीनं फुलावर किती मस्त मी केलाय की त्याच्यात लसूण टाकलाय, चांगली शेंगदाण्याचा कूट टाकलाय, ही केलंय आणि पाणी नाही ओतलं, चांगला सुक्का बनवलाय मस्त पाकी. तर काय मला म्हणतो गोडच बनवलाय, गोडच लागतोय, चांगला लागानाच. आता भावा बहिणीनं आता चांगले मधीच गावल्यावाने झालाय खेळ. तिखट बनवलं तर म्हणतो लय तिखट बनवलं, नुसतं तोंड फार पाळतंय, कसलं बनवते, काय बनवते, काय खाया घालते. आता भावा बहिणीनं इतकं चांगलं केलं, मस्त पाकी केलं, आता काय म्हणतोय की गोडच लागतोय फुलावर आणि कसला केलाय, आणि आमचं नशीब कुठं चांगलं खायचं आहे आणि आमच्या नशिबात कुठं चांगलं आहे. आता जी भावा बहिणीनं हाय, जी जी घरात हाय, जी हे आहे ती मी करते देते, आणि कसलं द्यायचं. तर म्हणलं बाबा मग तुझं तो <coughs> स्वतः बनवून खा, तुला कसं आवडतंय, कसं हे करतंय तसलं बनवून खा रे बाबा, आमच्या नको मागं लागू, आम्हाला येतंय तसलं आम्ही करतोय. आता इतकं बी चांगलं बनवलं, इतकं भारी बनवलं, तर अनेक आता ह्याला रोज अंडी मटण ही कुठनं देव भावा बहिणींनो मी. ह्याला कसं वाटतं की रोज अंडे असावेत, मटण असावं, चांगलं वाशाट माशाट असावं. आणि भावा बहिणीनं त्या वाशाटाचा मला इथं तिटकारा बघा. मी नाही वाशाट लई करून खात आणि मला आवडत बी नाही. त्याला कसं वाटतं
माझं बाळ आहे का ग?
इथं कुठं बाळ आहे तुझं? नाही.
मी इथं ठेवून गेलती.
नाही, तो कुठं नेऊन ठेवलं मला काय माहीत नाही. कुठं ठेवलंय तू?
ही तर नाही बाय ऐकू दे.
अमृता लोंढेकडून इनकमिंग कॉल ट्रूकॉलरने ओळखला.
तर भावा बहिणींनो, इतकं मस्त केलं, भारी केलं, तर ते म्हणतोय कसलंच केलंय आणि काय करते आन पाणी आणि काय ही करते, नुसतं चोत्यावानीच लागतंय, गोडच लागतंय, असंच लागतंय, तसंच लागतंय. अहो का कितीतरी भावा बहिणीनं बुन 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 करत होता जेवताना, पण मी नाही त्याला काय बोलले, म्हणलं बस बनवलं तसाच. अशी माणसं वैताग देत्यात, त्यांना काय सुद्धा कळत नाही थोडं सुद्धा की इथं माणसांचं काय चाललंय काय नाही. माझ्या डोक्याला नुसता वैताग करत्यात, वैताग. इथं मला एक दमावलंय घरातल्या माणसांनी आणि ह्या बाहेरच्यांचा एक कार 10 वेळा ठीक बोलावत्यात आणि हाक मारते ती. काय त्यांचं काम आहे कोणास ठाव. इथं माझा सगळा खेळ खंडोबा करून टाकला. एक तर ह्या पोराने केलंय जाम माझं टकुरं, असलंच करते खायला, तसलंच करते खायला. आता याला कसलं करू खायला ते मला कळाना. कोणचं करू, अंडे करू का मटण करू का रोज चिकन त्याला देव? हा सारखं बडाडतंय, बडबड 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 करतंय बाया. टकुऱ्याला ताप नुसता झालाय आपल्या, कुठं जावं कुठं नाही झालंय मला वैताग वाडे. आपल्या जीवाला एक नाही बरं, आपण आपल्या जीवाला वैतागलोय आणि ह्याचा एक कारपार कसलं द्यावं खायला. <laughs> किती भारी फुलावर केलता, किती मस्त केलतं जेवाय, तरी चांगलंच नाही म्हणतंय. आता भाकरी भाकरी रोज करायची तर काय म्हणला की भाकरीच करते भाकरीच करते, चपाती एक दिवस सुद्धा कराना. आता भावा बहिणीनं मला तर पीठ सुद्धा सकाळचं मळा येत नाही, इतकी थंडी वाजती आणि बोट माझा हातपाय थरथर कापत्यात, तरी बी तसंच पीठ मळून ही चपात्या त्याला करून ठेवते, ही ठेवते करून. पण आला जेवाय की नावं ठेवणार, आला जेवाय की नावं ठेवणार. मग मला काय म्हणायचंय बाया, माझ्या हातचं ह्याला पटाना ना, तर ह्याने आपलं लग्न बिग्न करावं आणि तिकडं बायकोच्या हातचं खावावं, कसलं बी कसलं देईल तसलं. मग भारी देईल नाही तर चांगलं सुंदर देईल करून तिच्या हातचं खात बसावं. मला नाही बाया वैताग द्यावा, आपण लय बाया वैतागलोय आपल्या जीवाला, नको वाटायला लागलंय ह्याच्या हाताखाली राहायला आणि हे करायला. इतकं दमावणं असतं वय. घ्या पाणी, द्या पाणी प्यायला, द्या आंघोळीला पाणी स्नून, मग न्हाणीत पाणी ठेवायचं, मग ह्या आंघोळीला जाणार, द्या ह्याला साबण, द्या ह्याला कोलगेट, मग हे आंघोळ करणार. इतकं कुठं आंबावणं असतं का? उलटं भावा बहिणीनं त्याने मला करायची असते मदत की धर तुला मी ही देतो, तुला मी ती देतो, तुला मदत करतो. नाही बाया, ह्याच्याच उठाठेवी करून करून माझा जीव गेला पाकळून भावा बहिणींनो. असलं असतं वय लोकाच्या जीवावर जीवन म्हणल्यावर लय बाया अवघड आहे जीवनाचं.
तरी त्याला पूनम काल म्हणली, अरे तुला एवढा मोठा केलाय तिनं, तिला काय हालवानवास तिचं झालं असत्याल का नसत्याल. आणि म्हणली 10 वेळा तिला म्हणतोयच की एकटाच मी कमावतोय आणि एकटाच मी काम करतोय. म्हणली काय तुला कळतं का, तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? आणि म्हणली बायका पोरं झाल्या, बायको केल्यावर, पोरं बाळं झाल्यावर मग कसा सांभाळणार तुला, एकटी आहे सांभाळायचं व्हाय नाही आणि कशी सांभाळणार? आणि म्हणली लग्नच करायला निघतोय. आणि म्हणली 25 वेळाच तिला सांगतोय की एकटाच मी काम करतोय आणि एकटाच मी भागावतोय आणि एकटाच मी असा करतोय. आणि म्हणली तिनं नसल वय तस्ती घेतली काहीतरी तुझ्यासाठी. आ तर भावा बहिणीनं मरणाची की लहानाचा मोठा केला, चांगला दाड्या मिशीचा गडी केला, ही केला, मग मी असंच म्हणावं का तुला मी असं केलं, तुला मी तसं केलं, तुला मी बिस्तानं केलं, फलानं केलं. आम्हाला काहीतरी झालं असेल का नसेल आमच्या जीवाला, ह्याला एवढा मोठा करा. अहो एक दिवस नाही भावा बहिणीनो, सारखं आहे त्याचं माझ्या माग. आता काल पुन्हा मग मी फोनवर बोलत होतो आणि मग विचारत होती ती कसं हाय का तब्येत तुझी बरी ही. तर म्या म्हणलं बाया तू इथे मोडायला तसलं, म्हणलं मला बी नाही तुला बरं वाटायला लागल्या बाया, म्हणलं माझं मानगुटं वळाना आणि काय व्हायना आणि मला लय त्रास व्हायला लागलाय आता. म्हणलं जशी थंड लागली तसं तर माझं शरीरच वळा नाही अजिबात. भावा बहिणीनं काय सांगायचंय, या पोराचा एक कारपार बाया माग नको वाटायला लागलं, ह्याच्यापासनं कुठंतरी उधळून जावावं. आ कसलं देव करून त्याला भावा बहिणीनं सांगा की. आणि मग काय म्हणतोय, दे माझं लग्न करून, तुला व्हायना तर तुला काय जमाना तर दे माझं लग्न करून. आणि नुसतीच बसते इथं घरात, जायना सुद्धा बायको बघाय. आता कुठं जाऊ भावा बहिणीनं बायको बघाय ह्याला. आणि मग म्हणतो म्या बघितले बायको माझी मी करणार. मग म्हणलं कर बघितली तर, मी कुठं नको म्हणली वय तुला करू. कर की तपला तू आणि खाते जे हातचं कसलं खायचंय तसलं. आ आम्हाला येतंय तसलं करतोय म्हणलं मी, मला येतंय तसलं मी करते. खा वाटलं खा, नाही तर उपाशी राहा, नाही तर हाटेलात जा खायला, तुला कसलं खायचंय तसलं खा जा हाटेलात. मला काय देव बी नको आणि घेऊ बी नको आणि माझा विचार पण करू नको म्हणलं. जा हाटेलात जावं जेवायचं, जसलं वाटेल तसलं पदार्थ मागायचं, मग ते हॉटेलवालं देत्यालं आणि मग तू खा. हा किती सांगायचं आणि किती. अरे मी काय म्हणते, असेल तसं खायचं, असेल तसं राहायचं, जशी गरिबी असेल तसं वागायचं. आता चांगलं सारखंच हे श्रीमंतासारखं खाया मागल कुठनं द्यावावं. आणि आण म्हणलं की तुला असलं करून देते, तुला तसलं करून देते. आण म्हणलं हे झालं का कसं करतो, हा तुला काय होतंय घरी बसून, हे आण आणि ते आण म्हणायला लागलेले. मग बाय आता चव कुणाला आहे भावा बहिणीनं, चव कुणाला लागते? ह्यालाच लागते का नाही? ह्याला चवीचं पाहिजे, ह्याला पैसा बी घालवाय नको, काय आणाय बी नको. मग आम्ही कुठनं द्यायचं? हा, ज्यावेळेस आम्ही काम धंदा करत होतो, कामाला जात होतो, त्यावेळेस आमच्या हातात धोताने आम्ही आणायचो जे आम्हाला लागल ती, ही होईल ती. आता कसं झालंय, देरा हारी आणि पलंगावर आहे, तसं झालंय माझं काम. आता हारी सारखाच बांधतोय मला, पलंगावर देतोय, पण नुसतं घासाचं पाणी पाणी करतोय, रक्त तर व्हायना बाया माझ्या. आणि काय भावा बहिणीनं खाते असं मी, हा नुसते दिसायला हाय अशी, मला अर्धी सुद्धा भाकरी खाऊ वाटाना ह्याच्या कीर्तनाने आणि ह्याच्या भजनाने. सारखं भजन कीर्तन माझ्या मागं आहे ह्याचं. हा असलं असतं का कुठं? हा दोन्ही बी आहेत की लेकरं, दोन्ही बी आहेत की माया लेकरं, कुठं बी आहे ती की माया लेकरं राहते ती ही करत्यात. ह्याचा पैसा पाणी काय सुद्धा आपण घेत नाही हातामध्ये दे म्हणून. ही तो आपला तो आण बाबा, मी म्हणते तुझा तो आण बाबा. अनेक मला म्हणाल इतकं पैसे तुला दिलं आणि हे केलं आणि काय नाही नाही म्हणते आणि हे करतेच ना, मग तो आणलंच नसेल, तो आणलंच नसेल. आता मला सकाळ धरणं म्हणतोय की तो आणला का बाजार, तो आणला का बाजार? तर म्हटलं दुकान लावलंय आणि मी कवा गेले बाजारला. त्याच्या म्हणे हे पैसे ठेवते का काय दाबून? अरे बाबा मला गोळ्या नाही तरी म्हणलं मी तुझ्या पैशाच्या गोळ्या नाही आणणार. मला कालच्या धरणं भावा बहिणीनं गोळ्या नाहीत, लय चक्राय लागलंय मला. ते बीपीची गोळी नसल्यावर लय मला त्रास होतोय. तरी बी तर म्या म्हणलं बाया मला बीपीची गोळी नाही नाही तर मला म्हणतो जा की मग कामाला, 2 दिवस काम करायचं आणि मग गोळ्या आणायच्या. आणि काय हो भावा बहिणीनं यांच्या जीवावर खरं आहे आपलं जीवन, नाही तर होय मला मारून ठेवायचं. ती बीपीची गोळी हुकल्यावर माणसं म्हणतात की लय बेकारी असते. तर भावा बहिणीनं मला कालच्या धरणं नाही, आपण जरी पाकिट आणलं गोळ्याचं तर त्या गोळ्याला 10 दिवसाच्या गोळ्या येत्यात, 10च येत्यात. मग त्या 10 दिवसाच्या गोळ्या खाल्ल्या की परत होतंय वनवास माझं हा का असं. आणि ते पाकिटसुद्धा सस्त्या पैशाला नाही, पाकिट बी 100 रुपयाला आहे भावा बहिणींनो. मग प्रत्येक वेळेस 100 रुपये आता 10 दिवसाला कुठनं मी आणू? आता कामाला ह्याला असते तर भावा बहिणीनं मी आणलं असतं महिन्याच्या गोळ्याही. आता ते मग डॉक्टर महिन्याच्या गोळ्या द्यायची मला, पण मी तिकडं गेलीच नाही. आता 1.5 महिना होता आला मी गेली नाही. आता भावा बहिणीनं कसं जायचं? तिकडं बी 3000 रुपये लागतात आपल्याला, त्यांची तपासणी फी, परत गोळ्या लिहून द्यायच्या, परत प्रत्येक वेळेस रक्त काढून घेत्यात, ते रक्त चेक करायचं, हे करायचं, किती काय झालंय कसं झालंय. आणि बाय ते रक्त काढून काढून बी माझा जीव हैराण झाला. मला नको वाटायला लागला ते दवाखाना बी, कुठवर अंगाला बोळं पाडून घ्यावावे ते देवा, नको वाटायला लागला हे जीवन. असं वाटतंय आपलं मेल्याला बरं, काही जगून उपयोग नाही.
सारखं ह्याच्या मागं लागायचं, त्याच्या लागायचं, मला ही नाही र, मला ती नाही र, नको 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 वाटायला लागलं र देवा, नकोच. लय त्रास जीवाला व्हायला लागलाय माझ्या. मी तर भावा बहिणीनं काय तुम्हाला सांगायचंय, माझी मी एकटी असती ना, इतका जीवाला मी त्रास करून घेते की मापाच्या बाहेर, की देवा मला का असं केलंय, की माझी परिस्थिती बघून ही बघून तरी म्हणलं मला असलं दुखणं बाहेरनं लावायचं होतं देवा, तू सारखं मागं लागायचं, मला ही नाही र, मला ती नाही र, तर त्यांनी नाही ऐकल्यागत करायचं. भावा बहिणींनो, नको वाटायला लागलंय मला. एक दिवस सुद्धा सुखाचा याय नाही मला, सारखं दुःखात आहे मी. कवा मला सुखात ठेवायचा देव मला कळानाच काय. नको त्याच्या नादाला लागाय ना आपल्या जीवाला सनेताप करून घ्यायला. कसा असल तसं असल, कसा देव ठेवल तसं राहायचं. आता देवावर तरी लय हे करून रागवून तरी काय उपयोग आहे. पण देवाला मी म्हणते की प्रत्येक देवाला मी नाही नावती, देवा मला चांगलं कर, जाऊ दे कामाला धंद्याला, करू दे काम धंदा आणि आणू दे माझ्या हातात धोताने माझं मला काय औषध गोळ्या लागतील ही ती, एवढं सुद्धा देव अवपत द्याय नाही मला बाया. हां, असं चालायला लागलं की थरथर अंग कापतंय भावा बहिणीनं, काय तुम्हाला सांगायचंय. आणि तुम्ही माणसाला हे जर रोजचंच गाणं आहे तीच, पण हायच व लय जीवाला वैतागली मी, नको वाटायला लागलंय. ही मानन पाटकान तर इतकी भरून येते ना, तर असं वाटतंय कशा खाली तरी झोपावं, म्हणजे कडाकडा मोडून सारं मोकळं होईल असं वाटायला लागलंय. सारखं मान तर सारखी अशी नंदी बायला आणि अशी अशी सारखी वाजवायला लागते, खट्टा खट्ट वाजती. चार भाकरी करायच्या म्हणलं, हे करायच्या म्हणलं तरी सारखी चाळचूळ चाळचूळ, ह्या ह्या बाजूला हो त्या बाजूला हो, ह्यो पाय उचल तो पाय उचल, नुसतं भदीर भदीर पाय वाहत्यात, नुसत्या साऱ्या मुंग्या येत्यात, जड जड पाय लागत्यात भावा बहिणींनो. काय सांगायचंय आणि कोणाला सांगून. आणि मला काय म्हणतोय, तू सारखी आजारीच आहे, तुला काय होतंय, तू आजारीच आहे बाया सारखी, तुला हीच होतंय, कुठवर बाया आम्ही तुझं करावं, तू सारखी आजारी आहे, एक दिवस सुद्धा चांगली नाही. मग आता भावा बहिणीनं मी चांगलीच नाही तर कशी चांगली आहे म्हणून त्याला, मग त्याला भारी वाटेल. भांडणं तर तोच काढणार, तोच बोलणार आणि म्हणणार आलोय दमन रमण, नको माझ्या मागं लागू. म्हणजे आता हे न्याय कुठला भावा बहिणीनं सांगा बरं. म्हणजे आपण काय म्हणतोय की तो दमन रमून आलाय, नको त्याला काय बोला हे, आणि तोच खवदव काढणार की मला काहीतरी म्हणणार, असं झालं तसं झालं म्हणणार. आणि मी म्हणायला लागले का नाही काय बोला हे लागली की लगेच काय म्हणणार की राहू दे ग बस, आम्ही आलोय दमन रमण, नको आमच्या मागं लागलो. अरे आम्ही पण दमत होतो की आम्ही पण रमत होतो, दमत होतो, रमत होतो.
काम करत होतो, आम्ही बी सगळं करत होतो. ह्यांना तर भावा बहिणीनं काय एकच काम आहे. बाया माणसाला किती काम असते ती. कामाला धंद्याला गेलं तरी वडावड वडावड करायची, घरचं सगळं करायचं, सगळं घरचं उरकून परत 7च्या दुटीला जायचं, परत घरी यायचं, काय राहिलेलं काम करायचं. ही तसं तर ह्यांना काय आहे, उठलं की सुटलं एकच काम, एकच काम. इतकं मला भावा बहिणीनं होत नाही जात नाही, तरी माझं मी सगळं म्हणजे सगळं सगळं घरचं करते. त्याला जेवण खावण व्यवस्थित, त्याचा कपडा धडो सगळं व्यवस्थित धुवून हे ठेवायचं, घड्या घालायच्या, नीट ठेवायचे कपाटात कपडे ही जिथल्या तिथं सगळं, बेल्ट पट्ट सगळं धुयाचं, नीटनेटकं ठेवायचं आणि कोणचं करायचं बघा भावा बहिणींनो. तरी मला म्हणणार घरीच आहे घरीच आहे, झोपूनच खाती, असंच होतंय, हिचं सारखंच ही दुखतंय, हिचं सारखं ती दुखतंय. आता दुखतंय आमचं म्हणून आम्ही म्हणतोय का बळणे म्हणतोय? आ दुखतंय म्हणून बळणे कोण म्हणाल का दुखतंय? बळणे कोण आजारी पडेल का? ही होईल का? आणि मी कामाला बेहणार बी नाही. माझा आता जीव इतका तुटतोय की अशा बाया कामाला हे चालल्या की असं वाटतंय जावं ह्यांच्या बरं कामाला. नको नको ह्याचं ऐकून घ्यायला, ह्याचं ऐकून ऐकून आपलं कान बधीर झालं, क्रिकाट झालं, क्रिकाट डोकं क्रिकाट झालं त्याचं ऐकून ऐकून नको वाटायला लागलं. अहो भांडण सारखंच आईच्या मागं इतका लागतोय, सारखं आईला सांगतोय गुणगाणं, असं झालं तसं झालं, आम्हाला असंच होतंय, आम्हाला तसंच होतंय, आम्हाला त्रासच लय होतोय, आम्हाला मग याला एकच काम येतं, ह्याला दुसरी कामच येईनात. शेतीतली कामं करायची. मी म्हणलं शेतीतलं काम करावं आपलं, गुटी बांधाय जावावं, छटाय जावावं, कातर घेऊन असं छटायचं, डाळिंबाची झाडं पेरूची झाडं तसलं शिकावं. मग ते आपलं मनाचं काम असतं, कसं करायचं काय करायचं. ह्याला उठलं की सुटलं एकच काम ते गावंड्याचंच येतं आहे, गावंड्याच्याच हाताखाली दुसरं कामच येईना. आणि मग ते गावंड्याच्या हाताखालचं काम लय गादाडे असतं. घ्या दगडी, घ्या इटा, घ्या सिमेंट, कालवा सिमेंट घ्या, गोण्या सिमेंटच्या गोण्या घ्या, वता त्याच्यावर खडी आणि वाळू ही सारं मिक्स करून एकत्र करा, कालवा ती द्या गावंड्यांच्या हाताखाली. जसं गवंडे राबावत्याल तसं राबायचं त्यांच्या हाताखाली. ही काम त्याला आणि तीच काम त्याच्या आवडीचं आहे बघा.